जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात सध्या आदिवासी आणि बंजारा समाजातील आरक्षण वाद चांगलाच पेटला आहे. बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी बंजारा समाज बांधवांनी जन आक्रोश मोर्चा काढून सरकारचा निषेध व्यक्त केलाय. हैदराबाद गॅजेटियर व central province and Berar gazette तसेच एकोणवीसशे छप्पनच्या करारनाम्यानुसार आणि तत्सम आयोगाच्या शिफारीनुसार बंजारा समाजाला तात्काळ न्यायाच्या तत्वावर शासन निर्णय काढून अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व शासकीय सवलती लागू कराव्यात या मुख्य मागणीसाठी बंजारा समाजाने यवतमाळात विराट असा मोर्चा काढला. या मोर्चाची सुरुवात वनवासी मारुती मंदिरापासून करण्यात आली. त्या ठिकाणावरून जिल्हा परिषद मार्गे बसस्टँड चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायदळ मोर्चा काढण्यात आला. यवतमाळ जिल्हा बंजारा समाज आरक्षण कृती समितीच्या वतीने शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. यामध्ये कृती समितीचे सदस्य doctor T C Rathod, Navalkishore Rathod, Bharat Rathod, doctor Mohan Rathod, N T Jadhav, Shravan Pawar, doctor B N Chavan, advocate Aruna Rathod, advocate Sudhakar Jadhav, advocate Jagdish Pawar, S S Rathod, Mohan Jadhav, Prem Rathod, Dinesh Rathod, Babusingh Rathod, Nitin Jadhav, Santosh Jadhav, Anil Ade, प्राध्यापक संजय चव्हाण, सुभाष राठोड, भीमराव राठोड, गोपाल चव्हाण, किशोर राठोड यांचा समावेश होता. शिष्टमंडळाने दिलेल्या निवेदनानंतर यवतमाळ येथील पोस्टल ग्राउंडवर सभा घेण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस दलाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आर्णी येथे आदिवासी जमातीमध्ये आरक्षणात कोणत्याही जातीचा समावेश करू नये व विविध मागण्यांसाठी सकल आदिवासी समाजाच्या वतीने आर्णी येथे नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील दत्तरामपूर गावाजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सकल आदिवासी समाजाच्या वतीने विविध मागण्यांना घेऊन कृषी उत्पन्न बाजार समिती येथून मोर्चा काढण्यात
पूर्वापार बंजारा समाज हा आदिवासी समाजामध्ये आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजावर मोठा अन्याय मागील पन्नास वर्षापासून सुरू झालेला आहे आणि तो अन्याय दूर करण्यासाठी हैदराबाद गॅजेटरनुसार, सी पी बेरार आयोगानुसार महाराष्ट्रातील तमाम बंजारा समाजाला आदिवासी प्र प्रवर्गामध्ये समाविष्ट करून घ्यावं आणि ही मागणी करत असताना आदिवासी समाजावर कुठलाही अन्याय न करता उपवर्गीकरण करून एस टी ब हा प्रवर्ग निर्माण करून बंजारा समाजाला महाराष्ट्राच्या आदिवासी प्रवर्गामध्ये सामील करून घ्यावं, ही मागणी घेण्यासाठी, ही मागणी मान्य करून घेण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यामध्ये लाखोच्या संख्येने बंजारा बांधव आज हे पांढरं वादळ घेऊन यवतमाळमध्ये धडकलेलं आहे. आणि जर ही मागणी मान्य झाली नाही तर भविष्यामध्ये मुंबई आणि दिल्लीकडे बंजारा समाज कूच करणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीत ही मागणी मान्य करून घेणारच आहे, अशा प्रकारचा संकल्प बंजारा समाजाचा आहे.